राज्याची राजधानी आहे आणि या सातारा जिल्ह्याचा पहिला हिंद केसरी हा अभिमान आहे. एकदा जोरदार टाळ्या आभासाठी झाल्या पाहिजेत.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त उपस्थित असलेले, माझ्यावरती अतिशय प्रेम करणारे या कराड उत्तर विधानसभा मतदारचे आमदार आदरणीय मनोजदादा, माझ्यावरती नेहमीच ज्यांची वडिलांच्या प्रमाणे छाया असते ते आदरणीय आमदार आनंदरावजी नाना, जे धनाजी काका की जे एक पैलवान नसून आमच्या कुटुंबाचे सल्लागार आहेत, की जे वेळोवेळी आम्हाला सांगतात की कसं वागलं पाहिजे, काय केलं पाहिजे, चुकलं तर आमचे कान सुद्धा वेळोवेळी धरतात, खवळतात, असा हक्काचा माणूस आमचे धनाजी काका, ज्यांच्यावरती हा महाराष्ट्र प्रेम करतो कुस्ती क्षेत्रामध्ये, ते माझे मित्र असलमजी काजी, आता जे निघून गेले आमचे मित्र पैलवान सम्राट महाडिक, आमचे मित्र तानाजीभाऊ जाधव, बाळासाहेब खबाले पाटील आमचे नातेवाईक रणजित पाटील नाना, शैलेश बाबा, आशियाई कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक घेतले ते रवींद्र पाटील, महान महाराष्ट्र केसरी विजय पाटील, कुस्ती कोच दादासाहेब लवटे, सर्व जिथं दीपालीताई सय्यद की ज्या चंद्रहार दादा आणि मला शिवसेनेमध्ये न्यायचा खूप मोठा वाटा ज्यांचा आहे, की ज्या दीपालीताई सय्यद की ज्यांनी महिलांना न्याय मिळवून दिला महाराष्ट्र केसरी कुस्ती भरवून, की ज्या कुस्ती क्षेत्राशी कधीही त्यांचा काही संबंध नसणार त्या दीपालीताई जे माझ्या प्रेमासाठी आज मुंबईवरून माझ्या वाढदिवसासाठी आलेत, अशा सर्व उपस्थितीत आणि सर्व कार्यकर्ते जे माझे नातेवाईक, माझे मित्रमंडळी, कुस्ती क्षेत्र सर्व आजी माजी पैलवान मंडळी, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. असंच माझ्या कुटुंबावरती तुमचं प्रेम राहावं आणि मला सामाजिक कार्य करण्याची ऊर्जा मिळावी, कारण राजकारणात दादा खूप मोठी स्पर्धा आहे, वाडावडी खूप मोठी आहे. आपलं कुस्ती क्षेत्र असेल, सामाजिक क्षेत्र असेल, की ज्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करता यावं, कुस्ती क्षेत्रासाठी जास्त झटता यावं, ज्या तळागाळातली माणसं आहेत ती की ज्या माणसांना मदत माझी व्हावी एवढीच या निमित्तानं मी सर्वांना विनंती करतो. मुंबईवरून आमची गाववाली बरीच आले आहेत. सुगंध असेल, रवींद्र असेल, योगेश दादा असेल, वैभव असेल, आबा मोरे असेल, भरत, सर्व जे मंडळी आहेत, दत्तांना असतील, सर्व जे मंडळी राजूभाऊ मुंबईवरून आलेत वाढदिवसासाठी. काय नातेवाईक आहेत ते माझा लक्ष्मण गायकवाड म्हणून मित्र आहे, तो मुंबईवरून आला आहे. उत्तम नाल आलेत, काय पुण्यावरून आनंदा मुळीक आला आहे, संतोष गाडगे जळगाववरून कमलाभाऊ आलेत. सर्व कुस्ती क्षेत्रातील आपला पप्पू आता गेला वाघेरीचा, सर्व ही मंडळी कुस्ती क्षेत्रातील माझ्या प्रेमासाठी माझ्या एका शब्दा शब्दावरती इथं उपस्थित आले. संग्राम बापू आहेत की जे खूप माझ्यावरती प्रेम करतात ते बापू आहेत. महाराज आता जे बोलले ते महाराज सुद्धा माझ्या प्रेमासाठी इथं आलेले आहेत. सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. तुमचं प्रेम असंच माझ्यावरती राहावं आणि जेणेकरून मला ताकद मिळावी भविष्यात काम करण्याची, एवढीच या निमित्ताने विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.